लाईट गेली ना.
काही आले.
अरे
अरे आमचं का नाही फोटो?
थांब जरा.
माझ्याकडे.
झाली सुट्टी परत बांध ते धागा बांध.
नाही
परत मला तू
धागा बांध ना काहीतरी.
नाही बघा म्हणून.
मामा श्री.
बघ.
घ्यासा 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 चला.
अरे लाईव्ह चालू वाटतं.
हा, लाईव्ह डायरेक्ट.
जेवण आता मी करतोय.
कॅमेरा बरोबर आहे का बघ.
बाहेरचं बघितलं का?
दिसतंय बाहेर, ह्याच्यावर दिसतंय.
हाय हाय हाय.
हा.
एकदम मस्त. तू कशी आहे?
हे?
आपला वेगळा चॅनल आहे.
आहे वर पण नाही काय का ए, चंदू.
त्याला आईला भेटलं ना, बाहेर पण होतं, आतमध्ये होतं. थांबा, मी आणते बाहेर आतमध्ये.
उभे रे, ये उभे रे, फोटो काढ.
घरी आहे मम्मी ना आली पप्पा पप्पा आले. तू कधी आलास मग मामाकडून? हा? मामाकडून कधी आलास? ऊन आल्यावर मग पाऊस आलास. मम्मी पप्पा कोण आले का? कोण आले? मम्मी नाही आली?
भाऊ मी पण त्यांच्या.
काय गं, सोडली काय साडी?
आईला बोलवा, आवाज ना परत.
कधी म्हणजे जेवण उचलच नाही काय गं?
आई उचललाच नाही. माझ्या पोऱ्याने उचललं त्याच्यातलं. मावशी या ना. ते मागाशी हळदी कुंकवाचं बाहेर घेतला होता ना, मग बाहेरच राहिला.
काल तो दवाखान्यात गेलतीस का? बाहेर त्याला घेऊन गाडीवर काल का परवा दुपार दिवशी बघ.
आई मी काल आले.
कुठं दिसतो तुम्हाला मी?
बाजार दिवशी गेली. तिघं जण गेले, पोरं.
हा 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 बरोबर. बारक्याला घेऊन बाजारात नाही याला गेलो तो रबाड्याला. हा, दवाखान्यात नाही, आत्यांच्या इथे गेलतो.
ही बरोबर यायचं पकडलं त्याला बरोबर याला बरं आयचं.
तो झोपला होता ना, मग त्याला असं पकड अंगावर.
हा, सगळं.
दिवांश होता, बारका नव्हता, दिवांश होता. मध्ये असं पकडला होता.
ही बरं आई मी या-
सेक्टर आठशे राऊंड मारला होता आम्ही.
ओ बरं, या याला याला बरं क्लास पकडून काय माहिती.
तुम्हाला वाटलं लागलं बिगलं का काय? लागलं. मामा बरं आहेत ना?
बरंच नाही
आईला सांगितलं.
तू पण पावलं तुझं सगळीकडे तेच आहे ना? तुला काय आलं?
झोप आली.
कोणावर कोणावर
नाईट नाईट.
कोणावर झोपलेला? हा बघ, झोपून आलं बोलतोय. ए काय, हा माहित आहे काय पाहिजे. तीच बाहेर आहे ना, त्याला बॉक्स पाहिजे.
तुझा पलीकडे हव्या काय मान करा देवाला.
दरवर्षी आम्ही बसता बोला, एक वर्ष तुम्ही तरी बसा.
काय काय?
घे, घे, फोटो काढ चल ना. पाटील.
कुठला आयफोन आहे का चिंटूचा? चिंटूचा आयफोन कुठे आहे?
एवढे आयफोन होते ग्रुपमध्ये.
आता सध्याला सगळे गिरवे आहे, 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 आहे. त्याच्यात फिक्स आहे, मला माहिती आहे.
जा साहेब.
इकडे आणा, हे इकडे आणा, कोणीतरी.
येऊ येऊ.
त्याला पण हे भांग
भाऊचं लगीन करा मग येता.
अरे जा.
पोरी राहिल्या आता काय?
बस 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 बस.
तेव्हा लग्न
आम्हाला माहित नाही जरा थांबा.
मम्मी कुठे आहे? मम्मी आली तुझी? मग? कोणासोबत आले पप्पा? मम्मी?
कॅमेरा चालू आहे लाईव्ह.
कोणाच्या सोबत आले?
चार्जिंग नाही वाटतं.
मम्मी आले, पप्पा, बाबा? बाबा एकटाच आलाय.
हम्म. अरे इथं नेटवर्क नाही आहे. नेट नाही, नेट.
चालू आहे का आता?
आता चालू आहे
तुला वायफाय
आणि नेट बंद होत आहे.
तुला वायफाय
हम्म.
काय कोण आहे?
उठला उठला तू मस्त होता. मी याला आवाज दिला ना, पटकन लक्ष केला तो उठला.
बरं देव गेलाय कसं मस्त.
तू करता
हा? गेली.
बेसी दिला तुला बेसी दिली.
हं?
आई सारखी काका नव्हती पिशवी.
काय झालं बापू?
पोरी काय पोरी
हं? पोरी आणखी अक्षी संती गेली वस्तीला. कोमल संती आहे, कोमल संती. पोरी आले नाही किती काय सरत ना म्हणून काय गेलं जात नाही त्याच्या आल्यावर जात.
तो नाना बघ कसा लंगोटा लंगोटा घालून बघ.
ते घालतं लंगोट.
घातला होता सकाळी फोटो काढलेत बघा ना.
हं?
घरी गेले ना का नानाचा फोन घ्या ना बघा.
बाबा बघायला नाही वेळ.
बघ
काय काय?
सकाळी बाबाला लंगोट घातला होता ना, आईला हे घातली होती नऊवारी.
मी हा, या मी चालू नाही या
ऐकलं ऐकलं ऐकलं.
बरं आहे ना.
घेतली ना माझी काळजी करते.
माझे तुमचे कान बरे झाले आता? कान तुमचे कान बरे झाले आता? परत प्रॉब्लेम आहे. तुम्ही ते शिवले होते ना, मग
हा, माझं काय हे नाही पातळत माझ्या हे नाही पातळ.
हे
म्हणून ते खाली येतात.
पोरीला मस्त झालेलं पण मी एक वेळ झालं मग मला कसं आपलं माहिती आहे ना
थांबू नको ना.
हा
हा?
मी डायरेक्ट पार्लरवाला सांगितलं. सोनला बरोबर नाही ते सोनला मी बरोबर ना वरती खाली पण मग एकदमच खाली.
हा, परत टोचले,
अरे बरं आपला
हो
परत टोचले ते. तुम्ही शिवले आधी ना, मग नंतर परत टोचले.
दुसरे दुसरे
म्हणजे
दुसरे
पण तिने जर वरती सांगितलं तिने खाली टोचलं मग ते कसं असतंच
ते आधार खाली आले.
मम्मा
मला मी जास्त कानाचं नाही करत या डायरेक्ट काय केलं पाहिजे.
हा जेव्हा
मी पण आता सोन्याचं कानात पण ते ना म्हणजे काय कार्यक्रम असेल तोपर्यंत घालायचं नाही, तर असे टिकली कानांचे घालते.
हे त्याला आता पुस्तकाचं पहिला सांगायला झालं ते बाथरूम आहे आतमध्ये.
हा नाही हो, समोर
बोल
माझा होल झाला मोठा
तिथे काय समोर आहे बघ.
काय केलं माहिती आहे ना?
मीच लागलं का? ते वायफाय नाही चालत तुमचं?
ते काय असं ना काय
बंद आहे.
ती या भेटते, ती डबल टेप भेटते, ती ती लावली.
ती मग ते मग टेन्शन नाही म्हणजे असं आई
हा, माझ्या पोरीने आणून दिलं वा तुम्ही जा.
मग
मामा जेवला सर?
हा.
मामा जेवला झाला?
तर मग ते ना आता काय जात असं नाही, मग ही घालायची चांगली घालायची
हा.
हा, ना मग लावायचं.
मग घालायचं मग असं खाली नाही येत. मी कव कव असं घरात होतो नाही का, मग काय घालतो ठेव आणून ठेवलंय मी ते कोणता खाली नाही येत.
मग ते डबल टेप लावली का ती माग त्याला खोचली जाते.
फक्त असं भीत झाली का भीत तसं नाही असं लगेच नाही हा, चार पाच दिवस जास्त जातो.
हे काय झालं? ए नितीन, ओ नितीन,
मी दादा, आई, मोटरची बटन चालू करा ना.
चला
बंद केलं मग पाणी आहे.
रडतंय का काय?
बाहेर पाणी लावलं.
जा, घेऊन जा.
जा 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 पोऱ्यावर सांग.
या या, इथून रस्ता इथून आहे.
कोण?
टावची मम्मी.
मामा जेवला चल.
जायचं वहिनी त्या आईचं. आम्ही काय असं गेलो समोर.
आ? नाही ना, एक पण नाही आलं. बघ मगाशी.
चला बाबू, झोप, उठा उठा उठा, ये उठा उठा उठा.
तिला आई चालली बघ.
टाटा टाटा.
झोपाय झोपाय झोप.
काय? मी खाली होऊन. ओय बच्चा,
बाबा तिच्या बाबा.
आपलं कार्ट डोसलं त्याला.
ए
हा.
ती बघ, आपी आली बघ, आपी आली ती बघ.
बच्चा, ए बच्चा,
तो ना तिच्या कसला भारी राहिलाय ना. आमचे काही सगळी कार्टन काही कसली काही कमी लागलो तर.
ए हाय बाय. हा ए बच्चा,
गरारा गरारा.
ओ येडी.
क्लास होता म्हणून आले. मी काय करू? क्लास होता माझा.
तेच सात वाजता आवाज येतो आतून.
ते मम्मी का?
किती खराब होते, किती खराब होते समोर.
येते नाही ते. तुम्हाला दाखवतो माझं शेड्यूल कधी क्लास होता.
अगं बाय, माझी तुम्ही उलट माझं नाही आणले बरे.
बाहेरची गाडी.
चला, या या या.
ए, हे बंद होत आहे.
रोशन सांग ना मग.
काय आहे?
तो सगळे मग
आमचा फोटो काढ.
घेऊन बस. रो रोशन रोशन रोशन.
रोशन रोशन
याचा व्हिडिओ चालू आहे, याचं कसं ते त्याला बोलतोय, ते आतमध्ये जेव्हा नेट जात आहे.
हा थांब ना रोशन बोलतो. ए गणपत, ए गणपत, रोशनला बोलो, रोशनला.
हा नमस्कार. हा बरोबर.
होय, येऊ बाबा.
हे बंद होत आहे सगळं. वायफाय डायरेक्ट बंद दाखवत, बंद होत आहे.
हा मग पण लागलं पण बघू, चेक कर, जाऊ दे बाबा.
हा ना, ते सगळे आज एकत्र आले ना कनेक्ट वाले.
नाही, ते बी लोड बी बऱ्याच जणांना हे आहे ना.
काय ते कीर्तन पर्यंत कोण नव्हतं ना.
हा कोण होते?
हो, चाललं ते पुन्हा कनेक्ट होत, माणसे बंद होत आहे.
म्हणजे काय डिस्कनेक्ट होते डायरेक्ट?
हा, पूर्ण बंद होत आहे, पूर्णच बंद होत आहे. बाहेर आल्यावर मग ते चालू होत.
नाही, तुला ते हे नाही, तो- तो राउटर मी घरांचा हे एकाला दिला ना कस्टमरला यूज करायला. नाही, मी मी काउंटर बोलतो, काउंटर बोलतो.
कॅमेरा कोणता आहे?
कोणता यो निकॉन, निकॉनचा आहे.
नाही, तुमचा छोटासा कॅमेरा निकॉनचा कोणता आहे?
फाय सिक्स डबल झिरो आहे. फाय थ्री डबल से.
तुला सोनीचा पाहिजे सेकंड हँड.
मग आहे, मुंबईला जावं लागेल ते, मुंबईला काय.
मला जेवतोस?
जाऊतो मी आता, थांब, बंद करताय, कनेक्ट नाही होत.
प्रमिला.
ते नाही, ते गेले बाहेर. हा, करताय पहिले.